स्थानिक संत बंडोजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती सामाजिक संस्थेद्वारे बारी समाजातील सर्व चिकित्सा पद्धतीच्या डॉक्टर्सचे स्नेहमिलन आणि एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन 8 जानेवारी 2023 रोजी करण्यात येणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील तसेच विदेशातील ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी आणि योग तज्ज्ञ प्रथमच एकाच व्यासपीठावर हजेरी लावणार आहेत. बारी समाज संपूर्ण महाराष्ट्रभर बहुसंख्येने विखुरला असून सध्या समाजाचे 500 डॉक्टर्स विविध जिल्ह्यात सेवा देत आहेत. कार्यशाळेमध्ये महत्त्वाचे सामाजिक विषय जसे दारू व्यसनमुक्ती, जनजागृती, विद्यार्थ्यांचे समुपदेशन, संमोहनाद्वारे विद्यार्थ्यांना स्वयंसूचना, योग आणि ध्यान तसेच भावी पिढी सुदृढ आणि निर्व्यसनी होण्यास मदत होईल. प्रत्येक तालुका आणि जिल्हा स्तरावर व्यसनमुक्ती केंद्र निर्माण करणे, दारू व्यसनी लोकांचे चिकित्सा आणि पुनर्वसन करणे, समुपदेशन करणे, समाजातील गरजू विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी अभ्यासिका तयार करणे, हॉस्टेल निर्मिती, सामूहिक विवाहाला चालना देणे, शेतकरी बांधवांना शेतीला जोडधंदे म्हणून औषधी वनस्पती लागवड आणि प्रशिक्षण देणे इत्यादी प्रकारची शिबिरे तसेच विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ, वादविवाद स्पर्धांचे आयोजन या स्नेहमिलनामध्ये केले जाणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
मी डॉक्टर विनोद फुसे, अमरावती. आमचा एक सर्व पॅथींच्या डॉक्टरांचे एक वर्कशॉप आणि स्नेहमिलन आम्ही ठेवलेलं आहे बारी समाजाच्या. त्याच्यामध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी, योगतज्ञ, संमोहन तज्ज्ञ आणि इतरही पॅरामेडिकल जे वेगळं काम करतात आहे त्यांना एका प्लॅटफॉर्मवर आम्ही आणतो आहे 8 तारखेला. आणि त्याच्यामध्ये व्यसनमुक्ती हा विषय अतिशय समाजाला एक घातक असा विषय आहे. त्याला आम्ही कसं त्याला दूर करता येईल किंवा विद्यार्थ्यांना कसं आपल्याला त्याच्यामध्ये दूर ठेवता येईल त्या पद्धतीचं जागरण, वेगळ्या प्रकारची जनजागृती आणि या लोकांची ट्रीटमेंट, पुनर्वसन. त्यांना आपण बघतो की या व्यसन विषयामध्ये डॉक्टर्स लोक फार कमी काम करतात, कारण ती एका पॅथीला कोणतेही यश नाही आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की हे सगळे पॅथीचे डॉक्टर जर एकत्र आले तर त्याला त्याच्या मेंटल प्लेनवर, त्याच्या मानसिक, त्याचं शारीरिक, त्याच्या प्रत्येक घराचं काउन्सिलिंग, त्याच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग, अशा पद्धतीने तो सर्व उपाय जर आपण केले तर निश्चितच समाजामध्ये थोडाफार बदल आपल्याला दिसेल. आणि त्याच्यासाठी आम्ही संत बंडूजी महाराज चॅरिटेबल ट्रस्ट जी संस्था 15 वर्ष झाले या विषयामध्ये काम करते आहे आणि प्रथमच सगळं बारी समाजाचे डॉक्टर जे की आता 500च्या संख्येने महाराष्ट्रात आहे आणि सगळ्या प्रत्येक पॅथीमध्ये फार मोठ्या पद्धतीने काम करतात आहे, तज्ज्ञ आहेत मोठे मोठे. आणि त्या पद्धतीने आमचं जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, गावामध्ये आम्हाला केंद्र तयार करायचे आहे आणि लोकांना त्याकडे वळवायचं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.